माननीय प्राध्यापक अशोकजी उईके साहेब, आदिवासी विकास मंत्री यांच्यावर जे अपमानकारक जे भाष्य केलेले आहे, त्या उद्देशानं तमाम आदिवासी समाजातून झरी जामणीमधून आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत की जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शरदजी सोनवणे यांनी सार्वजनिक मंचावर येऊन माननीय आमदार अशोकजी उईके साहेब यांच्याबद्दल एकदम खालच्या स्तराची शिवीगाळ केली त्यांनी.
व्हिडिओ काढ.
त्या उद्देशानं आम्ही इथं एकत्रित आलेलो आहोत. येण्याचं कारण एवढंच की जे एखादी मंत्र्याचा, केवळ मंत्र्याचा अपमान नसून तो तमाम आमच्या आदिवासी समाजाचा अपमान आहे व तसेच अस्मितेचा व स्वाभिमानाचा घोर अपमान आहे. त्या उद्देशानं माननीय शरद सोनवणे यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल व्हावा व त्यांनी सार्वजनिक मंचावर येऊन तमाम आदिवासी समाजाची माफी मागावी, याकरता आम्ही इथे निवेदन दिलेलं आहोत. आदिवासी समाज हा शांतप्रिय आहेच आणि पुढे देखील असणार, परंतु आम्ही अपमानजनक असे भाष्य आम्ही कदापि सहन केलं जाणार नाही. त्या दृष्टीने आज रोजी आम्ही इथे निवेदन दिलेलं आहोत आणि जेव्हाही लढण्याची, न्याय मिळवण्यासाठी लढण्याची वेळ येईल, त्यावेळेस आम्ही सतत लढा देण्यासाठी तयार राहू.
ची माफी मागितलीच पाहिजे.
मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे.
शरद सोनवणे यांच्या वक्तव्याचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
शरद सोनवणे यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आणि त्यांनी मंचावर येऊन आदिवासी समाजाची माफी मागितलीच पाहिजे.
मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे.